मुंबईत दोन दिवसांपूर्वी रेल्वे अपघात झाला होता. त्यानंतर राज यांनी पत्रकार परिषद घेतली होती. राज उद्धव यांची युती होणार अशा बातम्या दाखवण्यात जितका वेळ घालवला तितका वेळ माध्यमांनी लोकांच्या समस्या दाखवण्यात घालवायला होता, असं राज यांनी यावेळी म्हटलंय. भावासोबत जाण्याबाबत त्यांनी एका प्रकारचा रुक्षपणा दाखवला होता. त्यानंतर फडणवीस आणि राज यांची भेट झाल्याचं आज समोर येत आहे. त्यामुळे अनेकांच्या भुवया ह्या उंचावल्यात. राज आणि उद्धव यांचं राजकारण हे मुंबईत मराठी मतांच्या भोवतीच फिरतंय. शिवसेनेत फूट पडल्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीत उद्धव यांना दिलासा मिळाला, मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये अपेक्षित असे यश मिळालं नाही. आता मुंबई महापालिकेची निवडणूक होऊ लागली आहे. महापालिकेच्या गेल्या निवडणुकांमध्ये ShivSena आणि भाजपमध्ये बोटावर मोजण्या इतकं अंतर होतं. आता उद्धव यांची ताकद राहिलेली नाही. उद्धव यांचा प्रभाव वाढला म्हणून राज यांनी ShivSena सोडली होती. ते राज आणि आता युती करत आहेत. ते राज आता युती करून उद्धव यांना शक्ती देतील ही विचार करण्यासारखीची गोष्ट आहे. गेल्या काही दिवसांपासून उद्धव आणि राज एकत्र येणार अशी चर्चा सुरू आहे. माध्यमामध्ये या चर्चेची चलती आहे. दोघे भाऊ एकत्र येणार किंवा यावेत यासाठी यापूर्वीही प्रयत्न झालेत, मात्र त्यावेळी ShivSena अविभाजित होती, त्यामुळे UddhavThackeray यांच्याकडून अशा चर्चांना फारसा प्रतिसाद मिळत नसे. आता मात्र मराठी माणसाच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी असं म्हणत UddhavThackeray आणि त्यांच्या पक्षातील पहिल्या फळीचे नेते राज ठाकरे यांना सोबत घेण्यासाठी सकारात्मक दिसत आहेत. ही चर्चा सुरू झाली त्यावेळी संदीप देशपांडे, अमेय खोपकर या मनसेच्या नेत्यांनी विरोधी सूर आवळला होता. या दोघांनी आज उद्योगमंत्री उदय सामंत यांची भेट घेतली. या घडामोडी खूप काही सांगून जाणार आहेत. UddhavThackeray यांचं राजकारण संपणार असेल तर ते राज ठाकरे यांना नको आहे का, याचं उत्तर काय असू शकतं हे सांगण्याची गरज नाही. या राजकीय घडामोडीत सर्वात महत्त्वाची भूमिका आहे ती मुख्यमंत्री फडणवीस यांची. फडणवीस आणि राज यांची भेट झाल्याची बातमी समोर आली आणि राज यांच्या विश्वासार्हतेला पुन्हा एकदा टाचणी लागली. या दोघांची भेट कशासाठी झाली, मुंबई महापालिका निवडणुकांसाठी झाली का, हे निश्चितपणे सांगता येणार नाही. एक मात्र नक्की आहे की या भेटीचं टायमिंग अत्यंत महत्त्वाचं आहे. राज उद्धव एकत्र येण्याची प्रक्रिया अगदी शेवटच्या टप्प्यात आली आहे अशी चर्चा सुरू होती. या चर्चेला हवा या भेटीनं काढून टाकली. विरोधकांनी फक्त मैदानावरती उपस्थिती लावायची आहे, कसं खेळायचं हे मुख्यमंत्री फडणवीस ठरवतील. फडणवीस यांना हवं असेल तर राज उद्धव एकत्र येतील असं म्हणणं अतिशयोक्ती ठरणार नाहीये. राज्यात विरोधक कुमकवत झालेत, Congress मोडकळीस आलेले. विरोधक कुमकवत असताना राज आणि उद्धव एकत्र यावेत हे फडणवीसांना नक्कीच आवडणार नाहीये. ही झाली एक बाजू. दोघे भाऊ एकत्र येत आहेत हे दाखवून Mahayuti त भाजपची बार्गेनिंग पॉवर वाढवून घ्यायचे ही दुसरी बाजू. उदय सामंतांच्या माध्यमामधून eknathshinde यांचं आणि छगन भुजबळ यांच्या माध्यमामधून ajitpawar यांचं नियंत्रण फडणवीस यांच्या हाती आलेलं आहे. असं म्हणतात की राज ठाकरे यांचेही हात अडकलेले आहेत. फडणवीस यांच्याशी भेटीनंतर हे अधोरेखित झाले. सतत भूमिका बदलणारे नेता या राज यांच्या प्रतिमेवरती पुन्हा शिक्कामोर्तब झाले.